मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय admission to power of attorney. तर बऱ्याच वेळेला आपण विचार करतो की बाबा PowerOfAttorney म्हणजे माहिती असतं, मग admission to power of attorney म्हणजे काय असते? तर पहिली गोष्ट म्हणजे PowerOfAttorney म्हणजे काय? जेव्हा एखाद्या व्यक्तीला न्यायालयीन कारवाईत किंवा कुठचेही दस्तऐवज ज्यावेळेला नोंदणी करायची असते त्यावेळेला त्याला जमत नसतं, जायला जमत नसतं, वयोपरत्वे म्हणा किंवा इतर बाहेर कुठेतरी गेला असल्यामुळे म्हणा किंवा कार्यबाहुल्यमुळे म्हणा किंवा आजारी असल्यामुळे म्हणा, तर अशा वेळेला त्याचं कायदेशीर प्रतिनिधित्व करण्याकरता तो परवानगी देतो. त्या दस्तऐवजाला आपण PowerOfAttorney म्हणजे मुखत्यारपत्र म्हणतो. आता हा एक दस्तऐवज आहे की जो एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला त्याच्या वतीने काम करण्याचा अधिकार देतो. आता ह्या दोघांमधलं जे नातं आहे ना ते फार महत्वाचं ठरतं. Admission to power of attorney करायची का ऍक्च्युअल PowerOfAttorney करायची याकरता. ज्या वेळेला तो आई वडील, त्या दोघांमधलं नातं आई वडील, नवरा बायको आणि मुलगा मुलगी, हे ज्याला म्हणतात क्लासिफाईड फर्स्ट ग्रेडचे ज्यावेळेला नात्यातले असतात, रक्ताचे नातेवाईक असतात, त्यावेळेला तो थेट PowerOfAttorney देऊ शकतो. मग त्या ह्याच्यामध्ये खरेदी विक्री म्हणजे त्या संबंधित व्यक्तीची सही त्या कागदावरती नसली तरी चालू शकते. परंतु समजा धरून झालं की तुम्ही तुमच्या मित्राला पॉवर दिली, सोडा सासऱ्याने आपल्या जावयाला पॉवर दिली, तर जावई रक्ताचा नातेवाईक नाही, मग त्याला Admission टू पॉवर द्यावी लागते. आणि Admission टू पॉवर म्हणजे समजा मला जागा विकून टाकायची असेल, परळमधली जागा मला विकून टाकायची असेल आणि परळमधल्या जागा विक्री करताना मी काय विक्रेता, तर त्या सगळ्या कागदांवरती मला माझी सही करावी लागेल ओरिजिनल पेपरवर, आणि registration च्या याला तो जावई तिकडे जाईल आणि माझ्या वतीने registration करायला उभा राहील. म्हणजे मूळ दस्तऐवजावरती सही ज्या वेळेला संबंधित एक्झिक्युटंटची असते, देणारा जो पॉवर देणार त्याची असते, आणि फक्त registration पुरता त्या अटर्नीला ती संधी असते, त्याला म्हणतात Admission टू पॉवर. आणि खास करून हे नातेसंबंधी ज्या क्लासिफाईड वन म्हणजे रक्ताच्या नात्याच्या पलीकडची जी असतात त्या लोकांकरता ही Admission टू पॉवर ऑफ अटर्नीच असते, हे डोक्यात राहू दे. कोणी कोणाला पॉवर दिली आणि त्यांनी विकून टाकला असं होत नाही. एक भाग. आता ज्या वेळेला आपण पॉवर ऑफ अटर्नीचा विचार करतो तर power of attorney, admission to power of attorney खास करून ही सब रजिस्ट्रारच्या पॉवर ऑफ अटर्नीकडेच केलेली गेली पाहिजे. सब रजिस्ट्रारकडे पॉवर ऑफ अटर्नी ती रजिस्टर करायची असेल तर ती ती दोन्ही माणसं तिकडे त्या रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये जावी लागतात. आता समजा तो जर फॉरेनला आहे, देणारा व्यक्ती फॉरेनला आहे, मग मग देणारा व्यक्ती फॉरेनला असेल तर दूतावासमध्ये, दूतावासचा वाणिज्य दूतावास आहे त्याच्या समोर म्हणजे एम्बेसीच्या समोर जाऊ शकतो किंवा कॉन्सुलेटच्या समोर जाऊ शकतो आणि तो तिकडे जाऊन तो त्याची सही शिक्का घेऊ शकतो आणि ती कॉन्सुलेट किंवा एम्बेसी मध्ये ते नोंदणीकृत केलेली गोष्ट तो भारतात पाठवेल आणि भारतात ज्यांनी ज्याला त्यांनी पॉवर दिली आहे त्या अटर्नीला त्याच्यावरती महाराष्ट्रात असेल तर पाचशेचा मुद्रांक स्टॅम्प पेपर किंवा फ्रँकिंग करावं लागेल आणि नोटरीच्या समोर जाऊन त्या दस्तऐवजाला परिपूर्णता द्यावी लागेल and that is equivalent to sub registrar power of attorney. परत तेच नातं जर वेगळं असेल, क्लासिफाईड वन नसेल तर त्याला ती admission to power of attorney आहे हे डोक्यात राहू द्या. म्हणजे मूळ दस्तऐवज युएसए वरनं त्यांनी पाठवलं तर युएसए ला पाठवा, तिथे तो मूळ दस्तऐवजावर सही करेल, इथे तुम्ही फक्त registration ला तुम्हाला पॉवर आहे. आजचा विषय admission to power of attorney म्हणजे काय या संदर्भात होता. मला वाटतं कमी शब्दामध्ये मी तुमच्यापर्यंत त्याचा अर्थ पोहोचवला. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.